ऐतिहासिक चित्रपटावरून या आधी सुद्धा वादंग निर्माण झालेत. सध्या चर्चा आहे ती खालिद का शिवाजी या चित्रपटाची. खालिद का शिवाजी या मराठी चित्रपटातून खोटा इतिहास सांगितला जात असल्याचा हिंदुत्ववादी संघटनांचा आरोप आहे. या प्रकरणाचे पडसाद महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्यातही पाहायला मिळाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मनोगत व्यक्त करण्यासाठी उभे राहिले असता प्रेक्षकात बसलेल्या काही अज्ञात व्यक्तींकडून बंद करा, बंद करा, खालिद का शिवाजी बंद करा अशा चर्चा सुरू झाल्या आणि जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. खालिद का शिवाजी या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराज यांचे धर्मनिरपेक्ष चित्रण केल्यानं चित्रपटाविरोधात झालेले आंदोलन आता बंदीच्या मागणीपर्यंत केले. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकार आता चित्रपटाचे प्रमाणपत्र रद्द करण्याच्या विचारात आहे. आता चित्रपटाला दिलेल्या सेन्सॉर बोर्डाच्या परवानगीचा पुनर्विचार करण्याबाबत भाजपाच्या मंत्र्यांनी भाष्य केलंय. शिवाजी महाराज हे प्रामुख्याने हिंदू योद्धा राजा होते की ते धर्मनिरपेक्ष, हा प्रश्न या वादाच्या मुळाशी असून त्यावर गेली अनेक वर्ष महाराष्ट्रात दोन्ही बाजूंनी भूमिका मांडल्या जात आहेत. खालिद का शिवाजी या चित्रपटाची निर्मिती दिग्दर्शक राज प्रीतम मोरे यांनी केली आहे. दोन हजार एकोणीस साली मोरे यांना त्यांचा खिसा या पहिल्या मराठी चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट प्रथम डेब्यू दिग्दर्शकाचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. त्यांच्या नवीन चित्रपटाचे खालिद का शिवाजी हे कथानक एका मुस्लिम मुलाच्या आयुष्याच्या अनुभवातून छत्रपती शिवाजी महाराजांविषयी प्रवासावर आधारित आहे. त्यांचा हा चित्रपट या आठवड्यात प्रदर्शित होणार होता, मात्र या चित्रपटाच्या ट्रेलरमुळेच वाद निर्माण झालाय. यात विदर्भातील वर्धा जिल्ह्यात राहणाऱ्या खालिद नावाच्या मुलाची कथा दाखवली आहे. त्याच्या विद्यार्थी दशेतील अनुभवांसह शिवाजी महाराजांविषयी असलेली त्याची आदर भावना यावर चित्रपट केंद्रित आहे. या चित्रपटाचे जे फुटेज समाज माध्यमांवर उपलब्ध आहेत त्यात दाखवल्याप्रमाणे चित्रपटात खालिदला त्याचे सहाध्यायी अफजल खान म्हणून चिडवतात. अफजल खान हा आदिलशाही सेनापती होता. त्याचा वध छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. त्यामुळे अफजल खानाबद्दल महाराष्ट्रात तीव्र द्वेष भावना आहे. चित्रपटातील एका व्हॉइस ओव्हर मध्ये म्हटलंय की शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के सैनिक मुस्लिम होते. त्यांच्या अकरा अंगरक्षकांमध्ये सुद्धा मुस्लिमांचा समावेश होता आणि मराठा साम्राज्याची राजधानी असलेल्या रायगडावर सुद्धा शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्यातील मुस्लिम बांधवांसाठी मशीद बांधली होती. खरा राजा तोच असतो जो धर्मावर विश्वास ठेवत नाही. खरा राजा तोच असतो जो संपूर्ण जगाचा धर्म पाळतो. हे वाक्य चित्रपटातील एका पात्राच्या तोंडी आहे. चित्रपटात खालिदला शिवाजी महाराजांच्या वेशातही दाखवण्यात आलंय. उजव्या विचारसरणीच्या गटांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अनेकदा हिंदू राष्ट्रवादाचे प्रारंभीचे प्रतीक म्हणून दाखवलंय. महाराजांनी परकीय इस्लामी सत्तेला विरोध केला आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. परंतु धर्मनिरपेक्ष विचारवंत इतिहासकार आणि डाव्या विचारसरणीची मंडळी या वर्णनाला आव्हान देतात.
त्यांचं मत आहे की शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम विरोधी नव्हते, तर अन्याय आणि दडपशाही विरोधी होते. या चित्रपटाला हिंदू महासंघाकडून विरोध करण्यात येतोय. चित्रपटातून चुकीचा इतिहास दाखवला जात असल्याचा सध्या सूर पाहायला मिळतोय. मात्र त्याआधी आता या वादावर पडदा पडणार का हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे.